तर राम krishna हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आता पवित्र shravan महिना चालू आहे आणि ह्या पवित्र shravan महिन्यात आपण सोमवार म्हणा, गुरुवार म्हणा, शनिवार म्हणा या दिवशी उपवास धरतो, देवाची आराधना करतो, घरात एखादा ग्रंथ लावतो, त्या ग्रंथाचं वाचन करतो आणि shravan संपल्यावर त्याचं उद्यापन करतो. आणि ह्या shravan महिन्यात आपण संपूर्ण शाकाहारास प्राधान्य देतो. म्हणजे जे कोणी लोक इतर वेळी मांसाहार करतात ते लोक या shravan महिन्यात आवर्जून तो मांसाहार टाळतात आणि पूर्ण शाकाहाराचा अवलंब करतात. परंतु हिंदू धर्मात काही लोक आहेत जी स्वतःला कलंकित घेऊन करून बसलेले आणि ही लोक ह्या shravan महिन्यात सुद्धा मांस खातात, मच्छी खातात, दारू पितात, अनेक अनेक कृत्य करतात. ह्याच लोकांसाठी जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी एक abhang लिहिलाय. तो abhang कोणता, तो आपण आज पाहणार आहोत. मांस खाता हौस करी, जोडून वैरी ठेवियला, कोण त्याचे करील किव जीवे जीवने नती, पुढला साठी पाजळी सुरी, आपली चोरी अंगुळी, तुका म्हणे पुढे कुटती हाडे, आपल्या नाडे रडतील. जगद्गुरु तुकाराम महाराज आपल्या ह्या अभंगात काय सांगतायत? आपली हौस म्हणून कोणी एक माणूस किंवा काही माणसं जीवाला मारतात आणि ह्या जीवाला पुढे वैरी करून ठेवतात. आता ते कसं वैरी करून ठेवतात? जर तुम्ही आज एका जीवाला मारताय तर त्याचं पाप तुमच्या मागे लागतं, म्हणजेच एक दुष्कर्म तुमच्या मागे लागतं, एक वाईट कर्म तुमच्या खात्यामध्ये जमा होत. आता हीच लोक जेव्हा ह्या दुसऱ्या लोकांना मारतात किंवा दुसऱ्या जीवाला मारतात, त्या जीवांना कापून खातात, त्यावेळी समजा एखादा माणूस एखाद्या पशुस हा कापतोय, सुरीने कापतोय, ते कापताना आपला हात तर कापला जाणार नाही किंवा आपली करंगळी तर कापली जाणार नाही त्या सुरीच्या धारेमुळे, याची मात्र काळजी घेतात, परंतु त्या जीवाला पूर्ण सुरीने कापून काढतात. म्हणून तुकाराम महाराज म्हणतायत की पुढीलासाठी पाजळी सुरी, आपली चोरी अंगुळी. म्हणजे आपली करंगळी नीट ते शाबूत ठेवतात, त्या करंगळी कापली जाऊ नये म्हणून ध्यान ठेवतात, परंतु त्या जीवाला मारून टाकतात. पुढे तुकाराम महाराज म्हणतायत की पुढे ती हाडं कुटत बसतात, त्या हाडांची पार पीठ करून ते खाऊन पण टाकतील, परंतु जेव्हा ह्या सगळ्या दुष्कर्माचं फळ त्यांना मिळतं त्यावेळी त्यांना जी शिक्षा मिळते त्या शिक्षेमध्ये ते कायम रडत बसतात. म्हणजे आधी केलेली कर्म त्यांना आठवणार नाही की आपण एखाद्या पशुला मारले त्याचा आपल्याला हे फळ मिळाले हे त्यांना कधी कळणार नाही. परंतु त्या कर्माच्या भीतीमुळे किंवा त्या कर्मात असलेल्या दुःखामुळे ते वारंवार रडत बसतात आणि पुन्हा ते दुष्कृत्य करायला सुद्धा ते मागे पुढे पाहत नाही. असा ह्या लोकांचा समाचार जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगाद्वारे घेतला. जरी तुम्ही मांसाहार करत असाल तरी आता तुम्हाला माझ्याकडून एक मी आव्हान करतो की कलंक बनू नका. हा कलंक बनण्यापेक्षा हिंदू धर्मात आपल्या परंपरांना पाळून एक आदर्शाचा सूर्य बना आणि आपल्या सनातन धर्माचे हे जे वैभव आहे, हे जे संस्कृती आहे ते कायम अशीच पुढे चालू ठेवा. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम krishna हरी.